कृषी उत्पन्न बाजार समितीत लिलावासाठी तीनशे अठ्ठ्याऐंशी गाड्या कांदा आवक झाली होती. चांगल्या कांद्याला तीन हजार चारशे रुपयांचा तर सरासरी भाव सतराशे रुपयांपर्यंत स्थिर राहिल्याचे पाहायला मिळाले. केंद्र सरकारच्या निर्यात बंदीच्या निर्णयानंतर सोलापूर बाजार समितीत कांद्याची आवक वाढली होती. दररोज अकराशे ते साडेतेराशे गाड्यांची आवक बाजार समितीत झाली. सहा डिसेंबरनंतर बाजार समितीचे नियोजन कोलमडले आणि आवक जास्त आल्याने एक दिवसाआड लिलाव सुरू झाला. त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आणि कांद्याचे दर गडगडले. सभापती आमदार विजयकुमार देशमुख यांनी बैठक घेतली आणि दररोज लिलाव करण्याचा निर्णय घेतला. पण दररोज सहाशे गाड्यांमधील कांद्याचाच लिलाव होईल अशी अट घातली. आता कांद्याची आवक घटल्याने दररोज येणाऱ्या संपूर्ण कांद्याचे लिलाव होत असल्याची वस्तुस्थिती आहे. पण अजूनही कांद्याचे दर वाढलेले नाहीत. आता कांद्याची आवक घटत असतानाही दर मात्र वाढलेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादनाचा खर्चही निघत नाही अशी स्थिती आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.